हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 23 एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्यासोबतच या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. हनुमान जयंती म्हणजे अर्थात आपण हनुमानांचा वाढदिवस या दिवशी साजरा करत असतो आणि या दिवशी हनुमानांना प्रिय असणाऱ्या वस्तू, त्यामध्ये मोहरीचं तेल, रुईचं फूल, रुईचं पान, शेंदूर हा सुद्धा आपण अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे पंजिरीचा प्रसाद म्हणून सुद्धा आपण भगवान हनुमानांना अर्पण करत असतो. तर सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमानांचा जन्म हा साजरा केला जातो आणि अनेक ठिकाणी या दिवशी उत्साहाचं वातावरण असतं. या दिवशी मंदिरात किंवा घरामध्ये भजन कीर्तन केली जातात आणि जन्मवेळ झाल्यानंतर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा सुद्धा म्हटला जातो. त्यांची आरती करून या उत्सवाची सांगता केली जाते आणि त्यासोबतच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ सुद्धा मानला जातो. तर या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. हे पान जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आणलं तर तुमच्या घरातील सर्व दोष, वाईट शक्ती, घरातील कलह, भांडणं, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये चोहोबाजूनी पैसा हा येऊ लागेल. श्रीमंतीचे योग तुमचे जुळून येतील. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे, कारण सकाळची वेळ जी असते तर ती अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या वेळेत जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, हा उपाय जर आपण या दिवशी केला आपल्या घरामध्ये तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात. बऱ्याच वेळेला आपल्याकडे पैसा असतो पण घरामध्ये सुख शांती नसते आणि काही घरांमध्ये पैसा नसतो आणि घरामध्ये सुख शांती सुद्धा नसते. घरामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात, घरामध्ये कलह, मतभेद, भांडणं, वारंवार अडचणी येत असतात, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, सतत आर्थिक अडचणी येत असतात, घराची प्रगती होत नाही, घरातील व्यक्तींची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, सतत काही ना काही अडचणी या येत असतात. तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. भगवान हनुमान हे संकटमोचक आहेत आणि संकट विघ्न दूर करणारे देवता म्हणून ओळखले जातात आणि त्यांना समर्पित असणारा दिवस म्हणजे मंगळवार हनुमान जयंती आहे. तर या दिवशी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे.
तर पहा, आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये रुईच्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुईचं पान जे आहे तर ते भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला रुईचं पान अर्पण या दिवशी करायचं असतं. तर बघा, रुईची पानं जी आहेत तर यांचा जर आपण उपाय केला तर आपल्या घरातील अनेक दोष, बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता ही नष्ट होते. आणि त्यासोबतच रुई जी असते किंवा रुईचं पान, फूल जे आहे तर ते लक्ष्मी खेळण्याचं काम सुद्धा करत असतं. गरिबी घालवण्यासाठी हे रुईचं पान आपल्याला मदत करत असतं. धन खेचण्यासाठी आणि धनाचे तोटके करण्यासाठी सुद्धा हे रुईचं झाड बऱ्याच ठिकाणी लाभदायी असतं. धनप्राप्तीचे योग निर्माण करणार आहे. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की रुईच्या झाडाचं जे मूळ आहे तर याचा वापर करून तांत्रिक क्रिया सुद्धा केल्या जातात आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार हे रुईचं झाड भगवान शिवशंकरांना सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि भगवान हनुमान हे भगवान शिवशंकरांचा एक अवतार मानले जातात. तर या रुईच्या पानांचा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागते, आपल्या घरामध्ये ऐश्वर येत असतं आणि म्हणूनच आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी एक रुईचं पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यानंतर या रुईच्या पानावरती हळद कुंकू अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. रुईच्या झाडाजवळ गेल्यानंतर ते पाणी तुम्हाला रुईच्या मुळांना अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान हनुमानांना म्हणजे भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही हे पान कशासाठी तोडत आहात आणि याचा उपाय तुम्ही कशासाठी करणार आहात तर ते तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायचं आहे. तर आज मी हे पान माझ्या घरात घेऊन गेलो होतो आणि त्यामुळे माझ्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी प्रवेश करेल, माझ्या घरातील सर्व अडचणी या दूर होतील. आणि अशी तुम्हाला रुईच्या झाडाची 12 पानं तोडून आणायची आहेत. आता 12 पानं तोडल्यानंतर तुम्हाला ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवायची आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही ते सुद्धा पाण्यामध्ये टाकून ही पानं धुवून काढू शकता. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर शेंदूर असेल तर तो घेतला तरीही चालेल. यानंतर याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि आपल्या उजव्या हाताचा जो बोट असतो तर त्या बोटाने तुम्हाला तुमच्या या रुईच्या पानावरती श्रीराम असं लिहायचं आहे. एकूण तुम्हाला 11 पानांवरती श्रीराम लिहायचं आहे. यानंतर पांढऱ्या रंगाचा एक धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही एक रुईच्या पानांची माळ बनवायची आहे आणि ही माळ घ्यायची आहे. तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. थोडासा या पाण्यामध्ये शेंदूर सुद्धा टाकायचा आहे आणि हे जल घेऊन, ही माळ घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर हे पाणी भगवान हनुमानांना म्हणजेच मारुतीला अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला भगवान हनुमानांना तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर एक जे पान आपल्याकडे उरलेलं असणार आहे, म्हणजे एकूण 12 पानं आपण जे घेतलेले आहे त्यातलं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. ते मिक्सरमध्ये घालून किंवा कुटून तुम्हाला त्याची पेस्ट बनवायची आहे आणि पेस्ट बनवल्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप यावरती घालायचं आहे. एक फुलवात तुम्हाला घ्यायची आहे आणि या फुलवातीच्या टोकाला थोडंसं कुंकू तुम्हाला लावायचं आहे, म्हणजे थोडीशी तुम्हाला लाल करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला हे जे तूप आहे तर ते मिक्स करून या फुलवातीमध्ये घालायचं आहे आणि ही वात तुम्हाला लावायची आहे, म्हणजे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक वाटी घ्यायची आहे किंवा एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. एक लाल फूल तुम्हाला या दिव्याला अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर हनुमानांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांच्या समोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हनुमानांची मूर्ती, फोटो नसेल तर शिवलिंग हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच, तर त्यांच्या समोर सुद्धा तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. यानंतर भगवान हनुमानांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि हनुमानांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. भगवान हनुमानांना तुमच्या घरामध्ये जे काही दोष असतील, संकट असतील तर ते संपूर्णपणे तुझ्या कृपेने नष्ट होऊ देत आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू दे अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये काही ना काही ज्या काही अडचणी आहेत, पैशांच्या आर्थिक अडचणी असतील तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला 3 वेळेला हनुमान चालिसेचं पठण सुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला स्पष्ट उच्चार करता येत नसेल तर तुम्ही ते श्रवण सुद्धा केलं तरीही चालेल. आणि तुमच्या वास्तूमध्ये जेणेकरून याचा आवाज जो आहे तर तो अगदी आला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला मोठ्या आवाजात हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, 6 ते 7:30 या दरम्यान तुम्हाला 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि 2 अख्ख्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ज्या लवंगांना फूल असतं अशा 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर ज्या प्लेटमध्ये तुम्ही दिवा ठेवलेला होता त्या तांदळावरती तुम्हाला दिव्यातील वात ठेवायची आहे. 2 कापराच्या वड्या, 2 लवंगा टाकून हा तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि याचा संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या घरभर फिरवायचा आहे. घरातला यामुळे पितृदोष, वास्तुदोष, घरामध्ये असणारी निगेटिव्हिटी ही घरातनं बाहेर निघून जाते आणि हा दिवस जो आहे तर हा उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी नक्की करून पाहायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी हनुमानांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.